मागासवर्गीय शिक्षक संघटना अक्कलकोट तालुका अध्यक्ष. आपले अक्कलकोट तालुक्यातील शिक्षकांचा प्रतिनियुक्त्या गेल्या तीन महिन्याच्या अगोदर झालेला आहे. तीन महिन्यापासून मी त्या प्रतिनियुक्त्याच्या विरोधात लढत आहे. काही कालांतर्गताने प्रभारी गट शिक्षण वादग्रस्त प्रभारी गट शिक्षणाधिकारी यांनी त्यांना नंतर कळाले की मी चुकीचं केलं आहे. चुकीचं केलं म्हणून त्यांनी काय केलं, टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने सर्व बदल्या कॅन्सल करत आले. मग आता त्यांच्या विरोधात मी जे तक्रार दिलो होतो, तक्रार दिलेल्याची चौकशी लावले. चौकशी लावल्यानंतर आता दीड दोन महिने होत आले चौकशी लावून, अजूनही त्यांच्यावर कुठलाही कारवाई झालेली नाही आणि त्या चौकशीचा अहवाल अजूनही मला प्राप्त झालेला नाही. आता सध्या माझ्यावर कारवाई करण्यासाठी माझ्यावर जे कारवाई केले तर कशानं केलं आहे त्या बातमीदार माहिती आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. सात तारखेला प पालकांचं तक्रार आलं म्हणायचा डि जानेवारी डिसेंबर सातला तक्रार आल्यानंतर दहा तारखेला डिसेंबर दहा तारखेला मला निलंबित, जानेवारी दहा तारखेला निलंबित केलेत. सात तारखेला तक्रार जानेवारी दहा तारखेला निलंबित. तीन दिवसात वेळ लावून टाईम लावून निलंबित करतात.
तुमचं म्हणणं ऐकून घेतलं?
काही नाही, म्हणणं नाही, कुठलं तक्रारची चौकशी नाही, कुणाचं तक्रार उपलब्ध झालेलं आहे ते पण नाही. आता प्रतिनियुक्त्या ही आयुक्तांचा अधिकार आहे. प्रतिनियुक्ती शिक्षकांचा प्रतिनियुक्ती करायचा आयुक्त साहेबांचा अधिकार आहे. दोन हजार चौदाला गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे याचा अधिकार होता. दोन हजार सतरालाही अधिकार कॅन्सल करून माननीय विभागीय आयुक्ताकडे दिलेला आहे. त्यांचे आता चौकशीच्या वेळी दोन हजार चौदाचा त्यांनी साहेबांनी ही दाखवलं आहे आदेश, सतराचा आम्ही दाखवलो. त्यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. अजून करायला टाळटाळ करतात आणि जे ह्यांचं चूक मी पुढे आणलो आहे विनाकारण मला निलंबित केलेत.
आता काय भूमिका तुमची?
आता माझ्या भूमिका काय, त्यांच्यावर निलंबन करून त्यांच्या विभागीय चौकशी व्हायला पाहिजे. ते तो नाही तर मी उपोषण बसणार आहे अठरा तारखेला, येत्या अठरा तारखेला उपोषण बसणार आहे.